नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #Creation यामध्ये. चला तर मग आज एकदम हॉटेल स्टाईल आपण काजू मसाला किंवा काजूची भाजी असेल किंवा kaju Curry असेल तर ती करणार आहोत. याला तुम्ही तुमच्या पद्धतीने जे नाव हवं ते देऊ शकता. तर बघा आता मी काजूची भाजी करते, त्यासाठी मी सगळ्यात आधी 3 मोठ्या साईजचे टोमॅटो आणि 3 मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. चांगले सोलून घेतले, चिरून घेतलेले आहेत. जास्त पण बारीक नका करू, त्याची काही गरज नाही आहे. तुम्ही आहे तसं आहे त्या मोठ्या शेपमध्ये पण परतून घ्या. थोडंसं किंचितसं तेल टाका चमच्याभर आणि ते चांगलं परतून घ्या. आता याला परतून घ्या, कारण याच्यातलं सगळं मॉइश्चर आहे ते कमी होईपर्यंत परतून घ्या. बघा आता थोडंसं मी कांदा लालसर झालेला आहे आणि टोमॅटो पण थोडंसं लालसर झालेलं आहे, तिथपर्यंत मी त्याला परतून घेतलं आहे. आता परतून झालं की गॅस बंद करा. त्याच्यामध्ये 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच इतका अद्रकचा तुकडा टाका आणि त्याला चांगलं मिक्सरला बारीक करून घ्या, गार करून. त्यानंतर बघा आता मी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. कढईमध्ये पहिल्यांदा 4 ते 5 चमचे तेल घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाले टाकून चांगलं आपण त्याला परतून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनिट चांगलं परतून घ्यायचं, कारण त्यातला जो कच्चे मसाले आहेत आपले खडे मसाले, त्यातला सगळा फ्लेवर आपला तेलामध्ये उतरला पाहिजे त्यासाठी. आणि चांगलं बघा आता चांगलं परतून घेतलं आहे आपण की त्याच्यानंतर आपण जे आपण पेस्ट केली आहे कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक, त्याची ती पेस्ट टाकून द्यायची. त्याच्यामध्ये पेस्ट चांगली बारीक करून घ्या आणि मग तीही त्याच्यामध्ये टाकून द्या. आणि टाकताना थोडीशी काळजी घ्या, आपलं तेल जास्त आहे आणि कांदा टोमॅटोची जी पेस्ट आहे ती अंगावरती उडून येण्याची शक्यता असते त्यासाठी. तर बघा आता चांगलं तेल त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि खूप वेळ परतून घ्यायचं. जितका वेळ तुम्ही परतून घेणार तितक्या वेळ त्यातलं त्या सगळं मॉइश्चर आहे ते निघून जाणार आणि भाजी तितकी टेस्टी लागणार. जर तुम्ही कच्चं ठेवलं तर भाजीला इतकी चव येणार नाही. आणि ह्या भाजीची चव एकदम सेम टू सेम आपल्या हॉटेलच्या भाजीसारखी लागते. त्यामुळे नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही काजूची भाजी कशी वाटली ते. तर बघा आता त्याला चांगलं परतून घेऊया. आता एक 10 ते 15 मिनटं चांगलं परतून घेतलं त्याला. आणि बघा आता त्याला थोडंसं तेल सुटल्यासारखं पण होतं थोडं थोडं साईडनी. आणि परतून झालं की आपण त्याच्यामध्ये थोडेफार बेसिक असे मसाले टाकणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा 1 चमचा मी धना पावडर टाकली, 1 चमचा गरम मसाला टाकला आणि त्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे टाकणार आहोत. आता लाल तिखट आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा, तुम्हाला कसं पाहिजे, जास्त तिखट पाहिजे, कमी तिखट पाहिजे, त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता बघा चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. आता मी इथं एक 1.5 चमचा टाकलेला आहे मोठा लाल तिखट. त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि कलरचं लाल तिखट पण टाकू शकता. आणि जर तुम्हाला कलर एकदम डार्क लागत असेल तर तुम्ही हळद पण टाकू नका. हळद टाकल्यामुळे थोडासा कलर फेंट होतो आणि हळद जर नाही टाकली तर एकदम लालसर कलर येतो हॉटेलसारखा. तर बघा मी हळद पण टाकलेली, कारण मला काही कलरच इतकं हे नव्हतं, थोडंसं फेंट कलर असेल तरी चालत होतं. तर बघा त्यानंतर मग 1-2 चमचे इतकं पाणी टाकलं आहे मी आणि त्याला पूर्ण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर पण चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ते चांगले शिजले जातील आपल्या ग्रेव्हीमध्ये. आणि पाणी याच्यासाठी टाकायचं की आपले जे मसाले आहेत ते करपून जाऊ नये त्यासाठी. थोडं पाणी टाकलं की ते पूर्ण फ्राय होऊन जातात त्या याच्यामध्ये, त्यासाठी. आणि चांगलं हलवत राहायचं. मसाले टाकल्यानंतरही एक 5 ते 10 मिनिट चांगलं परतून घ्यायची ती आपली ग्रेव्ही. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर बघा पूर्ण परतून घेते मी. आता परतून झाल्यानंतर मी एक 5 ते 6 काजूची पेस्ट करून घेतली, जो जरा भिजून ती टाकायची. त्याने काय होतं की आपलं जो भाजी आहे त्याला जरा थिकनेस येतो चांगला, त्यासाठी थिकनेस आल्यानंतर म्हणजे जरा पाणी वगैरे असेल ते काय वाटत नाही आपल्याला, असं एकदम क्रीमी स्ट्रक्चर होतं त्याचं, नाही का. हॉटेलमध्ये कसे असते एकदम असं क्रीमी क्रीमी, तसं स्ट्रक्चर होतं आणि टेस्ट पण छान लागते. त्यामुळे तुम्ही नक्की टाका काजूची पेस्ट, किंवा मग काजू नसेल तर ते मगज बी पण असतात, टरबूज नाही का आपलं, त्याचे बी कलिंगडाचे, ते पण टाका, ते पण भेटतात. ते पण असंच भिजवून थोडंसं पाण्यामध्ये मिक्सरला बारीक करायचे आणि ते टाकायचे. त्यानंतर मी 1 वाटी इतकं काजू घेतले होते. काजूचे 2 फोडी करायच्या एका काजूच्या आणि त्या भिजू घालायच्या एक 10 ते 15 मिनटं आणि त्या टाकायच्या. आता तुम्ही भिजवून त्याच्यानंतर परतून पण टाकू शकता, पण मी परतले वगैरे नाही, मी डिरेक्टली त्याच्यामध्येच टाकून दिले. त्यानंतर चांगलं मिक्स करायचं ते टाकल्यानंतर. काजूचे गर नक्की भिजवूनच घ्या, कारण जर कच्चेच टाकताना तुम्ही बिना भिजवता तर ते काय सोक होणार नाही त्या ग्रेव्हीमध्ये आणि टेस्ट काही एवढी छान येणार नाही त्यासाठी. मग आता काजू टाकलेत आपले आणि आपण त्याला त्यानंतर चांगलं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण फ्रेश क्रीम पण टाकू शकता याच्यामध्ये. फ्रेश क्रीम असते ती जराशी, त्यांनी पण टेस्ट येते, पण मी नाही टाकले कारण मी काजूची पेस्ट भरपूर टाकली होती, त्याच्यामुळे मी ते स्किप केली. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे, गार पाणी नका टाकू. गरम पाण्याने कसं होईल की जरासं वरती थोडीशी तरीसारखं येईल, जास्त नाही येत, थोडंफारच येतं, पण छान लागतं मग त्याच्यासाठी. आणि जसं आपल्याला पाणी हवं आहे तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आणि मस्तपैकी बघा आता चांगली शिजवून द्या एक 10 ते 15 मिनटं आणि आपली भाजी मग चांगली शिजवली की ती आपली सर्व करण्यासाठी रेडी होणार आहे. आता बघा पूर्ण छान बघू शकता कशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे मी, कशी नाही ते. त्यानंतर आपण त्याला पूर्ण मीठ टाकून घेणार आहोत आपल्या चवीपुरतं आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घ्या आणि त्याला चांगलं शिजून द्या. एक 2 ते 3 उकळ्या चांगल्या दणकून येऊन द्यायच्या. एकदम छान लागते भाजी. आणि नक्की करा, मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझी भाजी कशी वाटली ते. तर बघा आता भाजी उकळती आहे आणि बघा आता पूर्ण शिजल्यानंतर कलर किती छान आला आहे. एकदम हॉटेलसारखी होती. नक्की ट्राय करा. आणि बघा मी तुम्हाला दाखवते किती त्याचं क्रीमी स्ट्रक्चर झालं आहे, एकदम छान हॉटेलमध्ये असते तसंच. एक नंबर झालेली आहे भाजी, एकदम अशी दाटसर झालेली, काय पातळ वगैरे नाही, काही नाही. एक नंबर झाली भाजी. टेस्ट पण खूप भारी झाली होती. सो नक्की ट्राय करा. So thanks for watching. Bye bye.